भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
इकडे बसा तुम्ही. तो त्रास बोलू नका. हलती कॅमेरा.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. भगवान बाबा हनुमान जी, मी जीवनात केलेली सर्व पूजा व जुने विचार बंद केले. मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकच भगवान बाबा हनुमानजीलाच मानीन. मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या. बाबांचे आदेश सत्य, मर्यादा, प्रेम, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम जीवनात पाळीन असे मी सत्य वचन देतो. या वचनाला जीवनात कधी विसरणार नाही. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज मासिक नवे हवन कार्य उमेशजी म्हैसमारे यांच्या निवासस्थानी पार पडले. त्यानिमित्त एका भगवान गुणाच्या चर्चा बैठकीला सुरुवात आहे. तर या चर्चा बैठकीचे अध्यक्ष मान्य तसेच आजच्या या चर्चा बैठकीला स्वयं सृष्टीचे विधाता, बुद्धीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच सर्व सेवकांचे सद्गुरू व महान त्यागी, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा या चर्चा बैठकीला उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच बाबाच्या संघर्षमय जीवनामध्ये वेळोवेळी सहकार्य करणारी आपली सर्वांची लाडकी मातोश्री वाराणसी आई सुद्धा या चर्चा बैठकीला उपस्थित आहे. आईच्या ममतेला माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष सन्माननीय आदरणीय नीलकंठ भाऊ वनवे यांना माझा नमस्कार. तसेच आदर मंडळाचे मार्गदर्शक व माझे सुद्धा मार्गदर्शक तारणी परिसरातील चरडे गुरुजी यांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय मंच सेवक सेविकी, सेविकीना, बालसेवक, संचालक साहेब, सर्वांना माझा एकसाथ नमस्कार. पहा, मी पण हा मार्गात याच्या अगोदर असा एक व्यक्ती होतो की ह्या मार्गाला चिल्लरच समजायचो. चिल्लर म्हणजे माझ्यासोबत अशा भरपूर घटना झाल्या की जिथे कुठे चर्चा बैठक किंवा हवन कार्य असायचे, तिथे मी म्हणजे थोडासा दारूचा व्यसनी व्यक्ती होतो आणि मला थोडंसं काही वाटलं तर मी त्यांना शिवाही द्यायचो, नाही द्यायचोच नाही, शिवा द्यायचो. पण धीरे धीरे हा मार्गाची रूपरेषा कळायला लागली आणि एक दिवस तर माझ्या घराच्या साईडले चुडामण भाऊ कर्णुके यांच्या घरी हवन होतं आणि त्या दिवशी तिथे भजनं चालू होते सायंकाळच्या टायमात. मी तिकडून ढोरं घेऊन आलो आणि फुल टाईट होतो दारू पिऊन. तर ते आपलं टाळा वाजा वगैरे वाजत होता, तर माझे पूर्ण बैल पळाले. मला आला राग, त्यांनी खूप शिव्या दिला तिथं तिच्या सेवकांना. आणि मग बैल वगैरे बांधले, घरी गेलो. तर मी जेव्हा दुसऱ्या दिवशी उठलो होतो झोपून, तर माझ्या नड्ड्यातून आवाजच नव्हता येत. मी म्हटलं, असं कसं झालं बा? तर मग मला आठवलं का मी म्हटलं काल इथं मानव धर्माचा कार्यक्रम होता, तर मी म्हटलं शिव्या दिल्या. पण खरं सांगतो तुम्हाला, मी तिथं तुरंत मध्ये क्षमा मागितली. भगवंता म्हटलं का मी तुमच्या कार्यक्रमात जाऊन सगळ्यांनी अंगणात उभा राहून म्हटलं त्यांना शिव्या दिल्या, त्यानंतर माझ्या हाताने अशी चुकी होणार नाही. आणि खरंच माझ्या 1-2 मिनिटामध्ये माझा आवाज गळ्यातून येणं चालू झाला. त्या दिवशी मला हा मानव धर्माची शक्ती कळाली आणि त्या दिवशीपासून मी थोडासा हा मानव धर्माशी पंगा नाहीच घेत होतो. नंतर मी मिस्त्री कामाला जायचो, माझे भरपूर सहकारी होते मिस्त्री कामावर, जास्त करून सेवक लोकच होते. तर मी थोडा त्यांना विचारत राहावं हा मार्गाबद्दल. एक दोनदा प्रयत्न केला आणि दारूचं एवढं व्यसन होतं का माझ्यामुळे माझ्या घरचे जास्तच त्रासले होते. त्रासले म्हणजे एवढे होते, आता कसं पोरगं कितीही बदमाश राहील तरी मायले चांगलंच राहते. तर माझी आई मला नेहमी म्हणायची की बापू, तुले कोण भूतानं तर नाही झपाटलं, तुले कोण ठोका तर नसन केला, चाल बरं तुले ह्या देवापाशी नेतो, त्या देवापाशी नेतो. तर मी तिच्या अशा गोष्टी टळलो होत जायचो. पण एकदा ऐकलं तिचं, तिकडे गेलो होतो खापा सावनेर दारू सोडासाठी देवापाशी. म्हटलं कोण देवानं तर घेरलं तर नसन. आता आईची शंका दूर करायची होती. गेलो तिथे, काही दारू सुटली नाही. आणि दारू आपल्याला माहित होतं आपल्या मनाच्या इच्छेवर आहे. तर असंच करता करता आणि मग काही दिवसानंतर माझं थोडं प्रेम प्रकरण पण झालं आणि प्रेम प्रकरणामध्ये मी थोडा डिप्रेशनमध्ये गेलो. थोडा नाही, चांगल्या डिप्रेशनमध्ये गेलो. त्यामुळे मग माझी दारू चांगली चांगलीच वाढत गेली आणि मी ह्या दारूच्या व्यसनामध्ये असे भरपूर काही कांड केले की पाहिजे तसे. आता मला थोडंसं घुमाफिराचा शौक होता आणि माझे मित्र एवढे वांटेड होते का त्या अर्ध्या रात्री अगर एखाद्या मित्राला फोन केला की उमेश भाऊ, आपले तो साले उसको मारने जाना है तो जानाच है. तो तिकडे उमेश भाऊ होशमध्ये राहे का नाही राहे, पण जाना है तो जाना है. तिकडे साला दोन चार खाऊन यायचा, नाही तर दोन चार देऊन यायचा. तर असं करता करता थोडासा एक दोन पोलीस केस पण लागल्या, पण मित्रासाठी जायचो. पण काही काही दिवसानंतर मित्राला दगा दिले ते कळलं आपल्याला. मीनं दारूचा धंदा सुद्धा केला. मी 40 ते 45 किलोमीटर अर्ध्या रात्री उठून कामठीला यायचो, ते मिलिटरी रम दारू भेटते ना, 104 रुपयाचा बंपर भेटत होता. 104 रुपयाचा बंपर मी कामठीतून अर्ध्या रात्री न्यायचो आणि बाजारगाव कोंगाडीले तोच बंपर 350ला विकायचो. तर ही गोष्ट काही दिवसानंतर मी माझ्या मावशीकडे राहत होतो बाजारगावकडे, तर माझ्या मावशीला माहीत झाली, मामाला माहीत झाली. तर मामानं मग वगैरे आईला सांगितलं का पोट्ट वगैरे हातातून निघून राहिलं. तर आईनं मग थोडंसं झापलं, तुम्ही म्हटलं काय होते हो, पैसा भेटून राहिला ना. तर असं करता करता तो धंदाही बंद केला आणि भरपूर काही असे झगडे केले दारू पिऊन. मग नंतर एक दिवस अशाच पोरीच्या डिप्रेशनमध्ये माझा मामा वगैरे बोलत नव्हता माझ्यासोबत. 1-1.5 वर्ष मामा नाही बोलला. मग 1-1.5 वर्ष मामा बोलला नाही तर मला का झालं, का आलं डोक्यात, तर मी माझ्या मामाला बोलवलं, फोन केला, स्वतःच फोन केला. मामा म्हटलं मी मटण चारतो म्हणलं, माझ्या घरी ये म्हणलं तू. तर माझ्या मामाला पण काय झालं होतं ते माहीत नाही. त्या दिवशी माझा मामा पण राजी झाला. माझा मामा म्हणते ठीक आहे बसा तू गावरानी कोंबडं काप म्हणते, मी येतो म्हणते. तर मामा आले, मी मटण वगैरे बनवलं आणि फुल दारू पिऊन मटण बनवलं. दारू पिऊन मटण बनवलं आणि जेवण वगैरे झाले. आता त्यावेळेस बेवड्या माणसाचं असं होतं का थोडंसं टेका भेटला तर तो चांगलाच टेके, आणि मी बी तसाच टेकलो. तर लागली झोप. झोप लागल्यानंतर मग मामा वगैरे जायच्या टायमात जेवायला, पण ते माझ्या मनामध्ये तेच चालत होतं, यार म्हटलं एवढ्या मानादानानं मामाला बोलवलं, मामा आला तर म्हटलं हे काय यार, म्हटलं अशी आपली दशा, मीच बोलवलं त्याला, मीच बोललो दारू पिऊन झोपलो, हे चांगलं नाही. तर माझ्या दिमागात तेच ते तेच ते दिवस निघतले, तेच चाललं. तर मी चौकात बसलो. चौकात बसताना तोच विचार केला, मी म्हटलं आज काही होऊन जाय, आज म्हटलं आपल्याला परमात्मा एक घ्यायचा म्हणजे घ्यायचाच. तर मी बसलो, 11, 11:30, 12 वाजून राहिले होते. तिथे माझ्या काकाचा मुलगा आला रितेश, त्याला आवाज दिला, तो वावरात जात होता. त्याला म्हटलं रितेश आपल्याला तारणी जायचं आहे. तर भाऊ म्हणते कायले का? म्हटलं आज आपल्याला धर्म घ्यायचा आहे. तर त्याला खुशी तर झाली, कारण त्याला माहीत होतं का आपला भाऊ किती बेंड आहे आणि आज भाऊ स्वतःहून म्हणून राहिला का मला मार्गात यायचं आहे. तर त्याला तो वावरात नाही गेला, तो माझ्यासोबत तारणीला आला. माझ्यासोबत आम्ही चरटे गुरुजीच्या घरी गेलो, चरटे गुरुजीला परिस्थिती सांगितली आणि तसंही माझ्याबद्दल गुरुजीला भरपूर काही आधीच माहीत होतं. तर गुरुजी मला म्हणते, बापू म्हणते तू 2-3 दिवस आणखी दारू पिऊन घे आणि 2-3 दिवसानंतर विचार कर आणि मग नंतर ये म्हणते. म्हणलं नाही गुरुजी, मला चान्स द्या नको, चान्स जर दिला तर हा चान्स म्हटलं केव्हा समोर जाईल काही सांगता येणार नाही. म्हटलं मला आजच्या आजच पाहिजे, म्हटलं मला काहीतरी बंधन राहील तेव्हाच मी जागेवर येईन. तर बरं ठीक आहे म्हणते. तर संध्याकाळी पूर्ण परिवाराला घेऊन ये म्हणते.
तर मी घरी आलो, आईले सांगितलं, आईला म्हटलं आपल्याला मार्गात जायचं आहे. तर आई म्हणते तुम्ही कराल का? तर मी म्हटलं मी करतो. कारण याच्या अगोदर बी आई 2-4 वेळा म्हणायची का बापू मार्ग घेऊन घ्या, मार्ग घेऊन घ्या, पण मी घेत नव्हतो, कारण मला दारू प्यारी होती, मस्त्या प्याऱ्या होत्या, तर मी घेत नव्हतो. मग सायंकाळी आईला वगैरे घेऊन गेलो आणि तिथे गुरुजीकडून 3 दिवसाचे कार्य घेऊन आले. पहिल्याच दिवशी मी कार्याला सुरुवात केली आणि भगवंताला योग मागितला, भगवंता म्हटलं, आणि माझ्याबरोबर माझे 2 भाऊ पण दारू प्यायला सुरुवात झाली होती माझ्या भावाला लाईन्याला. तर मला असं वाटायचं का यार मोठाच भाऊ पिते तर लहान भावाने शहाणपणा कुठून सांगन, असं आहे ना. आता कसं आपण लाईन्याला म्हणायला गेलो, आता ऑनलाईन जमाना चालू आहे, लाईनाला जर म्हटले काल दारू पिते रे, थोडं काम तू आपलं पाहिलं रे मग मला सांगतो, असा जमाना आहे. तर माझा भाऊ लहान भाऊ ऐकते, 2 शिवाय देतो तेव्हा ऐकते, पण मी म्हटलं आता याला कायच्या शहाणपणाच्या गोष्टी सांगायच्या. तर मग त्या दिवशी माझ्या घरचे सगळे राजी झाले, आम्ही गेलो आणि मार्ग घेऊन आलो आणि भगवंताला प्रणाम करून योग मागितला. भगवंता म्हटलं मला तर नाहीच नाही, पण माझ्या दोन्ही भावाला दारूची अजिबात आठवण नको येऊ द्या. आणि खरंच त्या 3 दिवसामध्ये मला आठवण नव्हती येत, नाही तर मला 4 इकडे घडीचे 4 वाजले का माझा टाइम होता तर मी 4 ते 6 देशी भट्टीत एनी टाइम भेटून जा. तर असं करता करता आम्ही चांगल्या प्रकारे कार्य पार केले आणि 2 वर्षानंतर आमचे दुःख पार झाले. आणि कार्य चालू असताना माझ्या आईला मुळव्याधीचा त्रास होता. मुळव्याधीचा त्रास असा होता की 20-25 वर्षापूर्वी तिला मुळव्याध झाली होती. ते आम्ही औषधी भरपूर जागच्या खाल्ल्या, पण तिला औषधी नव्हती भेटत, लागत नव्हती. आणि ऑपरेशनसाठी पण पैसे भरपूर जमवायचो का ऑपरेशन करायचं, पण तो योग म्हणा किंवा काही म्हणा, पण तो तिच्या ऑपरेशनचा योग जमतच नव्हता. हा मार्गात आलो मी, मला 15 दिवस झाले होते. तर मला भानाळ्यातून एका सेवकाचा फोन आला. तो सेवक म्हणते, उमेश म्हणते तुझ्या आईला मुलगा आहे ना? म्हटलं हो. तर म्हणते माझ्या घरवालीली आहे, आपण ऑपरेशन करायला भंडाऱ्याला जाऊ म्हणते. तर म्हटलं ऑपरेशन करायला जाऊ, पण भाऊ म्हटलं माझे पैसे एकही नाही आहे. तर तू पैशाची टेन्शन नको घेऊ म्हणते, पैसे तुला जेवढे लागेल तेवढे पैसे मी देतो म्हणते. तर मला असं वाटलं आता मी भगवंताला दररोज तर योग मागत होतो तो आईच्या मुलासाठी का भगवंता आईची मुळात बसू द्या. तर मला असं वाटलं का म्हटलं भगवंत जे कार्य घडवून आणत असेल म्हणूनच म्हटलं समोरूनच सेवकानं फोन केला आपल्याला, तर म्हटलं याला टाळावं नाही. तर मी थोडंसं 5-6 हजार रुपयाचं विकून तिकून जुगाड केलं आणि बाकी पैसे तर तो देणारच होता.
तर गेलो आणि चांगल्या प्रकारे मुळव्याधीच्या आईचं ऑपरेशन सक्सेस झालं. आता माझी आई तब्येतीने खालावलेली, तिची बीपी लो हाय असं वाटत होतं. आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यावरही असं वाटत होतं का म्हटलं हिची बीपी हाय लो झाली तर हिची ऑपरेशनच्या वेळेस तब्येत पण खराब होऊन जाईल जास्त. पण भगवंत आपल्या पाठीशी उभे होते, चांगल्या प्रकारे ऑपरेशन झालं आणि आईला आता पूर्णपणे त्या मूळव्याधीच्या बिमारीपासून छुटकारा मिळाला. त्यानंतर आम्ही 2 वर्षानंतर त्यागाचे कार्य चालू केले. त्यागाचे कार्य चालू केल्यानंतर माझ्या आईला अशी सवय होती, डोक्याला फडकं बांधायची रात्रीची, बाम लावायची आणि गोळी खाल्ल्याशिवाय तिला झोप नाही यायची. गोळी कशाचीही खाईन, तापाची खाईन, दुखण्याची खाईन, सर्दीची खाईन, खोकल्याची खाईन, पण गोळी तिची दररोज चालायची. तर गुरुजी म्हणते, तुम्ही टेन्शन नको घ्या, भगवंताले समोर ठेवून कार्य चालू करा आणि काही होत नाही म्हणते तुम्हाला. आणि खरंच आम्हाला त्यागाच्या कार्यामध्ये थोडासा पण धक्का लागला नाही आणि आमच्या चांगल्या प्रकारे त्याग पार पडला. पण त्यागामध्ये आता मी थोडा रागीट व्यक्ती आहे, मला राग लवकर आहे, मला खोट्या गोष्टीचा राग मोठा आहे. मी जेवढा मित्राच्या एखाद्या दुश्मनाला माफ करून देतो, पण गद्दाराला कधीच माफ नाही करत. मला राग खूप मोठा भेदाळ येते, त्या रागात मी काय करीन मलाच नाही माहित राहत. तर त्या 18-20 दिवस झाले होते त्यागाला. माझ्या घरी कोंबड्या होत्या 5-6 हजार रुपयाच्या, मोठे मोठे कोंबड्या होत्या. तर एका मूर्ख माणसानं दवाई टाकली. दवाई टाकल्यानंतर त्या दवाई खाल्ल्यानंतर माझ्या घरच्या पूर्णच कोंबड्या मेल्या. आता राग तर एवढा आला होता का याच्या कंसाच्या डबीले, कंसाच्या ढिगाले डबी लावून मारून उडवूनच टाकावं पूर्वी. पण तो पूर्ण राग मी दाबला आणि मी म्हटलं, आता मूर्खाबरोबर मूर्ख होऊन आपले कार्य खंडित नाही करायचे. आणि तो राग पूर्ण दाबला. गुरुजीला सांगितलं, म्हटलं गुरुजी अशी अशी घटना झाली. तर गुरुजी म्हणते, टेन्शन नको घेऊ, चालू दे म्हणते कार्य, कोणाला काही म्हणायचं नाही म्हणते. तर अशा प्रकारे आमचा त्याग पार पडला आणि मासिक हवन कार्य आम्ही घडवले. आज नवन हवन कार्य पण पार पडलं. एवढीच बोलून मी आपल्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.